सगळं सामान भरा ना, विसरून राहिलं तर पुन्हा मिळायचं नाही आपल्याला. हे
हे काय?
भीम्या इथं आहेस तर मेकअपचं सामान पडलंय माझ्या खोलीत, ते कोण आवरील? तुझा बाप?
एवढं बाईसाहेबांना सामान भरलं की आलोच.
माझं काम पहिलं. चल आत्ताच निघ.
बाईसाहेब आलोच.
कृष्णकुमार इकडे या.
काय? मी पार्टीला निघालोय, वेळ होतोय मला.
हो दे, इकडे या म्हणते ना. चार लोकात तुमची शोभा नको म्हणून मी बोलले नाही आजवर, पण आता सांगतेच, तुम्ही कोणालाही अदवा तदवा बोलता अशा तक्रारी आल्या आहेत माझ्या कानापर्यंत. या कंपनीला काही शिस्त आहे, पद्धत आहे.
कंपनीची शिस्त तू मला शिकवतेस, ती भीम्यासारख्या एका ऑर्डिनरी कुलीसाठी?
ते कुणी नाहीत. ही सगळी नाटक कंपनी विकत घेण्या इतकी प्रॉपर्टी आहे त्यांची.
मग त्या प्रॉपर्टीवर भाळलीस की त्याच्या मूर्ख भाबड्या चेहऱ्यावर?
बस, मला हा विषय वाढवायचा नाही. इथल्या नोकर माणसांशी बोलताना सांभाळून बोला आणि भीमरावांना परत असली कामं सांगू नका.
हम्म, आता तुला तो आवडलेला दिसतोय. काय पण टेस्ट.
राहील लक्षात?
मी निघालो, आता पाया पडत आलीस तरी मी परत येणार नाही.
अहो अहो कृष्णकुमार, अहो अहो थांबा जरा, गडबडीने चाललात कुठं?
मसणात.
हे अहो आम्ही तुम्हाला सगळे शोधतोय.
कशाला
आनंदाची बातमी. हो, उद्याच्या घराची तिकीट संपली.
असं?
हाऊसफुल.
पैसे परत करा लोकांचे. मी कंपनी सोडून निघालो.
हो म्हणजे उद्या उद्याच्या पुढे काय?
तू हो ना हिरो, सांग तिला.
हा मी हिरो. अहो भाई, हो अहो भाई, हो.
मी भीम्या नाही नाही नाही. तुमचा भीम्या पडदे ओढतोय नाटक कंपनीत, समजलं?
भीम्या, किती रडलास रे बाळा तू. नाटक कंपनीत कोण खाया घालीत होत की नव्हतं?
सॉरी मॅडम, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. मी तुम्हाला आयुष्यात कधी पाहिलंच नाही.
आता हो बया.
झालं समाधान? लई कौतिक करत होतीस ना हो का? हर बाजूला. अव किसन कुमार, तुमचं नाटक पुरं आता. या.
आणि हिला?
हो हो चार्मिंग.
दादा.
कोण आहे?
येसनी ओळखलंस का?
Not at all. संबंधच काय?
अरे माझ्या कर्मा, मला ओळखत नाही. करणी केली रे कोणी चांडाळानं.
आणि येसने?
यांना कुठंतरी पाहिल्यासारखं वाटतंय.
कुठं पाहिलंस तू?
करेक्ट. तुम्ही माझ्या गाडीला धक्का मारला होता. I am right?
अरे बापरे. धर्म्या, मांगल्या, घेऊन चला त्याला आणि लावा कामाला. नाटक करतोय.
चल, तुला करतो इलाज बरोबर. चल
सोडा सोडा, माझे कपडे खराब होतील.
काम कर.
कसलं काम?
ते काढ.
हे
हा
शेण आहे ते.
मग म्हशी काय श्रीखंड घालत्यात वैर?
पण आयुष्यात असलं काम कधी केलं नाही मी, इव्हन स्टेजवर सुद्धा. आता काय? अहो वास येतो याचा.
अख्ख्या होल इंडियात शेणाला कुठं सुवास येतो वय रे?
नाही, काय झाले, म्हमईला गेल्यापासून सव मोडली आहे तिची. मंगल्या शान काढ.
नाही काढणार.
काढ रे.
नाही म्हणतो ना.
का उगाच जीवात हाल करतोय? पाणी कधी भरलं नाही साहेब म्या.
मी भीम्या नाही.
ए कुमार, पाणी भरतोय का नाही? चल उठ.
सोड सोड मला.
घे.
मारे मी ते ढकलून नदीत जाऊ दे वणक्यागत वात वात ममईला.
अरे उचल की.
हा? हा? चल की. हा, हे मुंबईचं बूट नडतात बरं का, बूट आपलं पायतान बरं. चल नाटक पुरं चाल.
सरसाबाई, बघितलं ना काय हाल करतात बिचाऱ्याच.
चाल चाल.
सुधारणा झालेली दिसतीये.
चार आणा, चार.
काय सुधारणा आहे का? काय रुपया चार आण. पाण्या निघाली सुंदरी मन ठेवी दोघा घरी. चला हंडा वतून या, तवर आम्ही इडी पेटवतो. जा धागे.
अरे दादा, आणि इकडं.
मला कोणाचे उपकार नको आहेत.
अरे आज भिजले की रे कपडे दादा?
मी तुझा दादा नाही.
आज तरी काय करतोय?
या घराशी माझा काही संबंध नाही.
पण माझ्याशी कशाला नाटक करतोय?
नाटक?
नाहीतर काय? अरे नाटक करायचं ते काका काकू मोर. आता इथं कोण आहे का? ए दादा सांग ना, तूच माझा भीमा दादा नव?
तुझा भीम्या गेला खड्ड्यात. चालायला चालतो इथून, चाल. ओह my goodness.
चल कर सुरुवात.
काय?
वाडतोड काय काय तोड गुमान, घे तोड.
पण मला माहित नाही कसं तोडायचं ते.
नाटकच चाललंय काय?
अरे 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 मारामारी नाही करायची, मारामारी नाही करायची, मारामारी नाही करायची. अरे मांगल्या, तुला लाजतंय ते. आमच्या इड्या सपल्यात तेवढ्या घेऊन येतो, तवर तोडून ठेव.
आणि पळाला तर?
अरे पळून जाईल कुठं? अख्ख्या होल इंडियाच्या बाहेर तर काही जात नाही. हे किसन कुमार, हे तोडून ठेव.
आणि नाही तोडलं तर?
नाही तोडलं तर तुला तोडीन. चला रे.
आणायला निघालोय खरं, खिशात दमडा नाही आपल्या. का काळजी करतो? काय काम कर.
मी सांगितलं ना तुला मला कोणाचे उपकार नकोत म्हणून. काय सांगतोय मी?
कोण तू?
कोण मी?
होय होय तूच. तू माझा भाऊ आणि मी तुझी भर नाही, मग कशाला विचारतोय?
कशाला विचारतोयस? ही सगळी कामं करतेस तू आणि त्या मुच्छड कंपनीचा मार खावा लागतो मला.
होय मग सांगावं मीच भीम्या म्हणून.
हो,
दादा, आठवतं का रे तुला?
हम्म. काय?
तू एकदा साखरेचा ट्रक घेऊन सोसायटीच्या दुकानात गेला आणि मग काका तुझ्यावर भडकला आणि रात्री तुला उपाशी ठेवलं बघ.
मला?
होय होय तुला. आणि मग मी चोरून भाकरी आणली आणि ती तू गप्पा गप्पा आठवलं तुला?
खाल्ली. मी भीम्या नाही.